नमस्कार मित्रांनो, जय हिंद. हा भागाकार जर करायचा असेल मित्रांनो तर मित्रांनो आपल्याला लवकर लक्षात येत नाही की हा भागाकार कसा करायचा किंवा या भागाकाराचं उत्तर नेमकं काय असेल हे लक्षात येत नाही. त्याचं महत्त्वाचं कारण काय मित्रांनो, कारण इथं दशांश चिन्ह दिलेले आहेत. भागाकार जरी करता आला तरी दशांश चिन्ह नेमकं कोणत्या ठिकाणी येईल उत्तरामध्ये ते लवकर लक्षात येत नाही. पण मित्रांनो तुम्हाला माहिती आहे की मी या अगोदर हा व्हिडिओ दिलाय बघा, दशांश अपूर्णांकाचा भागाकार झटकन कसा करायचा. आणि जरी मित्रांनो हा व्हिडिओ तुमचा पाहायचा राहून गेला असेल ना तरी सुद्धा परत एकदा मी तुम्हाला बेसिक पासून दोन तीन उदाहरणं घेऊन सांगतो आणि त्यानंतर या टाईपची उदाहरणं झटकन कशी सोडवायची तुम्ही कधी विचारही केला नसेल इतकी सोपी आयडिया मी तुम्हाला सांगणार आहे ही उदाहरण सोडवण्याची. तर कुठेही जाऊ नका मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Let get started. मी हे भागाकाराचे व्हिडिओ तुम्हाला सांगितलंय बरं, आणि जर तुम्हाला तो भागाकाराचा व्हिडिओ एकदम डिटेलमध्ये तुम्हाला जर पाहून घ्यायचा असेल की हा भागाकार कसा करायचा तर त्या भागाकाराची लिंक सुद्धा मी ह्या व्हिडिओच्या शेवटी देणार आहे तुम्हाला. या उजव्या कोपऱ्यात तुम्हाला ते चित्र दिसलं की त्यावर क्लिक केलं की तुम्हाला तो व्हिडिओ पाहायला मिळून जाईल. तर मित्रांनो हा झाला पहिला भागाकार. यामध्ये अंशस्थानी जी संख्या आहे त्यामध्ये जास्त दशांश स्थळं सोडले असतात आणि छेदस्थानी जी संख्या आहे त्यामध्ये कमी दशांश स्थळं आहे. दुसरा भागाकार कसा येऊ शकतो मित्रांनो, शून्य दशांश चिन्ह पंधरा घेतो आणि छेदस्थानी दशांश स्थळं जास्त सोडतो बघा, छेदस्थानी दशांश स्थळं जास्त, एकतर अंशस्थानी छेदापेक्षा अंशस्थानी दशांश स्थळं जास्त असेल किंवा अंशापेक्षा छेदस्थानी दशांश स्थळं जास्त असेल. आणि तिसरा टाईपचा भागाकार कसा असेल मित्रांनो, तर तो असेल अंशस्थानी आणि छेदस्थानी दशांश स्थळं जर सारखेच असले तर. हे तीन प्रकारचे भागाकार, यापेक्षा वेगळा भागाकार असू शकत नाही मित्रांनो दशांश अपूर्णांकाच्या बाबतीत. तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, या ठिकाणी जेव्हाही असा भागाकार करायचा असतो ना त्यावेळेस सरळ पंधरा छेद तीन करा, तीन पाचे पंधरा, पाच उत्तर आलं. छेदस्थानी एक दशांश स्थळ आहे, अंशस्थानी चार दशांश स्थळ आहे, म्हणजेच मित्रांनो अंशस्थानी तीन दशांश स्थळ जास्त आहे छेदापेक्षा, बरोबर की नाही. मग तीन दशांश स्थळ सोडून याचं उत्तर लिहून टाका, पाच शून्य शून्य दशांश चिन्ह शून्य, झालं याचं उत्तर. बघा किती सोपं आहे. अंशस्थानी दशांश स्थळ जास्त जर असतील छेदापेक्षा तर ते जेवढे जास्त ना तेवढे दशांश स्थळ सोडायचे उत्तरात. दुसरा भागाकार मित्रांनो इथं मात्र उलट आहे, छेदस्थानी दशांश स्थळ जास्त आहे. पुन्हा भागाकार जसा आहे तसाच करा, जसा दिसतो तसा, म्हणजे दशांश स्थळ नाही असं समजून करा. तीन पाचे पंधरा, पुन्हा पाच बा पाच भागाकार आला. आता छेदस्थानी एक दशांश स्थळ जास्त आहे बघा, अंशस्थानी दोन आहे, छेदस्थानी तीन आहे, म्हणजे एक दशांश स्थळ छेदस्थानी जास्त आहे. छेदस्थानी जर दशांश स्थळ जास्त असले मित्रांनो तर जेवढे जास्त आहे ना तेवढे शून्य ठेवायचे, झालं उत्तर. आणि याचं तर लय सोपं आहे मित्रांनो, कसं अंशस्थानी दोन दशांश स्थळ आहे, छेदस्थानी सुद्धा दोन दशांश स्थळ सोडली. ज्यावेळेस अंशस्थानी आणि छेदस्थानी सारखीच दशांश स्थळ सोडली असतील त्यावेळेस उत्तरामध्ये दशांश चिन्ह देण्याची गरज नाही, डायरेक्ट उत्तर लिहून टाकायचं. पंधरा छेद तीन बरोबर छे उत्तर आलं पाच. या भागाकाराचं उत्तर पाच आहे. हे झालं बेसिक मित्रांनो. आता या व्हिडिओमधून मला तुम्हाला हे नाही समजावून सांगायचं, कारण ऑलरेडी या संबंधीचा व्हिडिओ मी तुम्हाला दिला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळून जाईल मित्रांनो. पण मी तुम्हाला समजावून काय सांगणार आहे, या टाईपची उदाहरणं एकत्र आली गुणाकार रूपात खूप सारी आली, जे मी व्हिडिओच्या सुरुवातीला इथं मांडून दाखवलं होतं तेच उदाहरण घेतो मित्रांनो आणि तुम्हाला समजावून देतो की ही जशी ट्रिक आहे, ही जशी आयडिया आहे की डायरेक्ट उत्तर कसं काढायचं, दशांश स्थळ कुठं द्यायचं, याचा जास्त विचार करायची गरज पडत नाही मित्रांनो ह्या ट्रिकमध्ये. तर सेम ह्याच ट्रिकचा वापर करून एकत्र गुणाकार रूपामध्ये असा भागाकार जर आला तर तो कसा सोडवायचा ते आता समजावून घेऊ. प्रत्यक्ष उदाहरण घेऊया जे व्हिडिओच्या सुरुवातीला मी फळ्यावर तुम्हाला लिहून दाखवलं होतं. तर हा तो प्रश्न होता मित्रांनो, जो प्रश्न मला ह्या व्हिडिओतून तुम्हाला समजावून द्यायचा आहे. समजावून घेऊया मित्रांनो. बघा खूप सारे दशांश स्थळ दिसत आहे. भागाकार कसा करायचा हे जर आपल्याला समजावून घ्यायचं असेल मित्रांनो तर तुम्हाला हे उदाहरण कसं सोडायचं हे एकदा जर समजलं ना, मग तुम्हाला या टाईपची उदाहरणं सोडायला काहीच अडचण राहणार नाही. खूप सारा मोठा भागाकार दिसतो, अजिबात काळजी करू नका मित्रांनो. एकदम सोपी आयडिया. काय मी मित्रांनो तुम्हाला नेहमी सांगत असतो, दशांश अपूर्णांकाचा जेव्हाही भागाकार असेल त्यावेळेस दशांश चिन्ह नाही असं समजून भागाकार पहिल्यांदा मांडून घ्या. ही झाली पहिली पायरी. काय करायचं, इथं शून्य दशांश चिन्ह दोन सात पाच आहे ना, मग दोन सात पाच एवढाच घ्या, गुणिले नऊ दशांश चिन्ह बहात्तर आहे ना, मग नऊ दशांश चिन्ह बहात्तर ऐवजी नऊशे बहात्तर घ्या, गुणिले शून्य दशांश चिन्ह एकशे एकवीस आहे ना, एकशे एकवीस एक दोन एक म्हणतात, तर आपण सरळ एकशे एकवीस मांडू. दशांश चिन्ह काढून टाकलं, इथं सुद्धा दशांश चिन्ह काढून टाका. अकरा गुणिले तीन गुणिले पाच गुणिले पंचावन्न. आता तुम्ही म्हणाल सर हे तर फार सोपं झालं. सोपंच असतं मित्रांनो, पण आपल्याला ते लक्षात न आल्यामुळं अशी उदाहरणं सोडायला खूप कठीण जातात. पण इथं लक्षात घ्या मित्रांनो, ही हे हा भागाकार केल्यानंतर आपल्याला दशांश चिन्ह कुठं द्यायचं उत्तरामध्ये ते सुद्धा समजावून घ्यायचं आहे ना. तर चला पहिल्यांदा हा भागाकार करून घेऊया. हा भागाकार सगळ्यांना माहिती आहे. गुणाकाराची जर अंशस्थानी सगळीकडे गुणाकाराची गुणाकाराची क्रिया आहे, छेदस्थानी सगळीकडे गुणाकाराची क्रिया आहे. अशा वेळेस कोणतीही संख्या छेदाची कोणतीही संख्या कोणत्याही अंशाच्या संख्येला भाग देऊ शकते किंवा अंशाची कोणतीही संख्या छेदाच्या कोणत्याही संख्येला भाग देऊ शकते. आता मित्रांनो काय करू आपण, पहिल्यांदा निरीक्षण करू. इथं लगेच लक्षात येईल बघा, एकशे एकवीस अकराचा वर्ग आहे, म्हणजे अकरा एके अकरा होतील आणि अकरा गुणिले अकरा एकशे एकवीस होतात, बरोबर. अकराचा भाग जाईल.
आता इथं अजून काय पाहता येईल बघा, दोनशे पंच्याहत्तरला पाचने भाग देऊ आपण ह्या, बरोबर, पाच एके पाच, इथं ह्या सत्तावीसला भाग देऊ, पाचा पाचा पंचवीस, दोन उरले, परत पंचवीस झाले, दोन आणि पाच पंचवीस झाले, पाचा पाचा पंचवीस. अजून काय करता येईल आपल्याला, तीनने भाग जातो का, तर पंचावन्नला नाही जात, अकराला नऊ दोन अकरा, अकरा सात अठरा, नऊशे बहात्तरला तीनने भाग जातो बघा, तीन एके तीन, तीन त्रिक नऊ, तीन दुने सहा, एक उरला, तीन चौक बारा, तीनशे चोवीस. छेदस्थानी काय राहिले बघा, पंचावन्न राहिले आणि अंशस्थानी इथं पंचावन्न, पंचावन्न एके पंचावन्न, पंचावन्न एके पंचावन्न, छेदस्थानी एकच राहिला म्हणजे ह्या एकला काही अर्थ राहिला नाही. अंशस्थानी काय राहिलं बघा, तीनशे चोवीस गुणिले अकरा, अकरा चौक चौवेचाळीस, हातचे आले चार, अकरा दोन्ही बावीस आणि चार सव्वीस, हातचे आले दोन, अकरा तीन तेहतीस, चौतीस पस्तीस. उत्तर काय आलं मित्रांनो, तीन हजार पाचशे चौसष्ट. हे एक अर्ध काम झालं आपलं. ह्या उत्तरामध्ये दशांश चिन्ह कुठं द्यायचं एवढंच काय फक्त आपलं काम राहिलं. आता दशांश चिन्ह कुठं द्यायचं काय करायचं मित्रांनो, आपला नियम लक्षात ठेवा. काय, अंशस्थानी दशांश चिन्ह जर जास्त असले छेदापेक्षा तर तेवढे दशांश स्थळ सोडायचे आणि दशांश चिन्ह द्यायचं. हा पहिला नियम आहे आपला. दुसरा नियम काय, छेदस्थानी जर दशांश चिन्ह जास्त असतील अंशापेक्षा तर आलेल्या उत्तरावर तेवढे शून्य जास्त वाढवायचे, आणि अंशस्थानी छेदस्थानी दशांश चिन्ह जर सारखेच असले मग मात्र उत्तरामध्ये कुठेही दशांश चिन्ह द्यायचं नाही, उत्तर जे आहे तेच तुमचं उत्तर असणार. चला आता समजावून घेऊ आपण. अंशस्थानी किती दशांश चिन्ह आहे बघा, तीन आणि दोन पाच आणि तीन आठ, अंशस्थानी आठ दशांश चिन्ह आहे. छेदस्थानी कि दशांश आठ दशांश चिन्ह नाही, आठ दशांश स्थळं सोडलेली आहे. छेदस्थानी किती दशांश स्थळं सोडली आहे, दोन आणि हे चार, चार आणि दोन सहा, सहा आणि दोन आठ, आठ आणि दोन दहा. छेदस्थानी दहा दशांश स्थळ आहे. कुठं जास्त आहे, छेदस्थानी जास्त आहे. किती जास्त आहे, दोन जास्त आहे बघा. अंशस्थानी आठ दशांश स्थळं सोडली आहे, छेदस्थानी दहा दशांश स्थळं सोडली आहे, दोन दशांश स्थळं छेदस्थानी जास्त आहे. छेदस्थानी दशांश स्थळं जास्त असली रे असली की आपण तेवढे शून्य वाढवतो. हे कधी होऊ शकतं मित्रांनो, अंशस्थानी आणि छेदस्थानी ज्या संख्या दिसतात त्यामध्ये सगळ्यांमध्ये गुणाकाराची क्रिया असली तरच. इथं एकाही ठिकाणी जर बेरीज, वजाबाकी किंवा भागाकार असं चिन्ह आलं तर मग मात्र हा नियम वापरता येणार नाही. हा नियम फक्त कशासाठी आहे, सगळ्या सगळ्या संख्यांमध्ये गुणाकाराचं चिन्ह असलं पाहिजे. किती सोपी आयडिया आहे बघा. तुम्हाला जर लक्षात आला नसेल ना मित्रांनो, परत एक उदाहरण घेतो, काळजी अजिबात करायची नाही, एकदम व्यवस्थित समजूनच घ्यायचं. आणि आजचा व्हिडिओ पाहिल्यानंतर इतकं व्यवस्थित समजून घ्यायचं मित्रांनो की आजचा व्हिडिओ पाहिल्यानंतर परत तुम्हाला आयुष्यात कधीही या प्रकारच्या उदाहरणांची अडचण राहायला नको. अजून एक उदाहरण घेतो.
अजून एक उदाहरण तुमच्या समोर आहे, याचं उत्तर किती असा प्रश्न जर आला तर काय करायचं? सर्वात सोपी आयडिया काय, दशांश चिन्ह नाही असं समजून संख्या लिहा, भागाकार करून घ्या आणि नंतर उत्तरामध्ये दशांश चिन्ह कुठे येईल याचा विचार करा. अंशस्थानी तेरा आहे गुणिले दोनशे पंचवीस गुणिले एकोणपन्नास गुणिले दोन. येतंय लक्षात मित्रांनो? दशांश चिन्ह काढून टाकलं, ज्या संख्या उरल्या त्या लिहून घेतल्या. छेदस्थानी बघा, छेदस्थानी पंधरा, हे पंधरा गुणिले तीन गुणिले हे एक्क्याण्णव, बरोबर. भागाकार करून घ्या, तेरा एक तेरा, तेरा सात एक्क्याण्णव होतात, बरोबर. पंधरा आणि दोनशे पंचवीसला भाग जर दिला तर पंधरा एक पंधरा, इथं पंधरा एक पंधरा, सात उरले, पंधरा पा पाचे पंच्याहत्तर, इथं सात उरले ना पंच्याहत्तर झाले, पंधरा पाचे पंच्याहत्तर. त्याच्यानंतर तीनने पंधराला देऊन टाका, तीन एक तीन, तीन पाचे पंधरा, बरोबर. इथं सात आहे ना, इथं एकोणपन्नास बघा, सात एक सात, सात सात एकोणपन्नास, तर छेदस्थानी काही शिल्लक राहिलं नाही, पाच सात आणि दोन, साता पाचा पस्तीस, पस्तीस गुणिले दोन बरोबर सत्तर उत्तर आलं मित्रांनो. आलं लक्षात? आता या सत्तरला काय करायचं, दशांश चिन्ह द्यायचं आहे की शून्य वाढवायचे की काहीच करायचं नाही, असे तीन टाईपचे भागाकार समजून घेतले ना आपण. तर आपल्याला पहिल्यांदा काय करावं लागेल, अंशस्थानी आणि छेदस्थानी दशांश स्थळं किती सोडले आहे मोजून घेऊ. इथं दोन आहे, इथं दोन आहे, दोन दोन चार, इथं चार आहे, चार हे चार आणि हे चार आठ आणि हे एक नऊ. अंशस्थानी नऊ दशांश स्थळं सोडले आहे. छेदस्थानी किती बघा, इथं तीन, इथं एक, तीन आणि एक चार, चार आणि तीन सात. इथं मित्रांनो अंशस्थानी दोन दशांश स्थळं जास्त आहे, छेदस्थानी सात आहे, अंशस्थानी नऊ आहे, दोन दशांश स्थळं अंशाला जास्त आहे. मग दोन दशांश स्थळ अंशाला दशांश स्थळं जास्त असली की दशांश चिन्ह वाढवायची तेवढे, दशांश चिन्ह सॉरी तेवढी दशांश स्थळं सोडायची उत्तरामध्ये. मग आपलं उत्तर सत्तर आलं ना, दोन दशांश स्थळ अंशामध्ये वाढवायची की नाही, अंशस्थानी दोन दशांश स्थळ जास्त आहे ना, मग उत्तरामध्ये सुद्धा दोन दशांश स्थळ सोडा, एक दोन, इथं दशांश चिन्ह येईल आणि हा शून्य. हे झालं मित्रांनो तुमचं उत्तर. बघा शून्य दशांश चिन्ह सात शून्य. आता हे तुमचं उत्तर फायनल झाल्यानंतर हे खरं उत्तर असं आहे, कारण या शून्याला काही अर्थ राहत नाही. तर शून्य दशांश चिन्ह सात हे ह्या ह्या उदाहरणाचं उत्तर आहे मित्रांनो. एकदम सोपी पद्धत आहे, काही जास्त डोकं चालवायची गरज नाही, परंतु बऱ्याच वेळा आपल्याला हे माहीत नसतं हे कसं सोडवायचं. अजून एक उदाहरण आहे मित्रांनो, जे यापेक्षा थोडंसं अजून वेगळं आहे, परंतु सोडवण्याची पद्धत हीच असणार आहे. ते उदाहरण सुद्धा तुम्हाला पाहणं महत्त्वाचं आहे मित्रांनो. तर यानंतर मी ते उदाहरण घेणार आहे तुमच्यासाठी, परंतु त्याही अगोदर महत्त्वाची गोष्ट सांगतो मित्रांनो. मी तुम्हाला चॅनलवर व्हिडिओ देण्याच्या व्यतिरिक्त मी आणि माझी टीम व्यायामाचे तास सुद्धा चालवते.
सकाळी साडेपाच ते साडेसहा या वेळेमध्ये आमचे व्यायामाचे ऑनलाईन तास असतात. ज्याला कोणालाही सकाळी व्यायाम करायची आवड असेल आणि तेही घरातल्या घरात मित्रांनो, ऑनलाईन तुम्हाला लिंक आली की तुम्ही मोबाईलवर लिंक ओपन करायची, समोर मोबाईल ठेवायचा, आमच्यामधला एक कोच व्यायाम घेत असतो, तो तुम्हाला मोबाईलवर दिसेल. तो ज्या पद्धतीने व्यायाम घेतो, ज्या पद्धतीने काउंटिंग करतो, त्या पद्धतीने तुम्ही समोर मोबाईल ठेवून आपल्या घरातल्या घरात स्वतःचा व्यायाम तुम्ही करू शकता मित्रांनो. म्हणजेच आमची टीम ऑनलाईन वर्कआउटची सुविधा सुद्धा पुरवते, परंतु हे टीमचं काम आहे मित्रांनो, त्यामुळे हे फ्री देता येत नाही. त्यासाठी काही नाममात्र फी भरून तुम्ही हे वर्कआउट जॉईन करू शकता. सकाळी साडेपाच ते साडेसहा ही वेळ आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. तर ज्याला कोणालाही वर्कआउट करण्याची आवड असेल मित्रांनो, ते सर्वजण आमच्या ह्या व्यायामाच्या बॅचला सुद्धा जॉईन करू शकता. लहानांपासून मोठ्यांपर्यंत कुणीही ह्या वर्कआउटच्या बॅचला जॉईन करू शकतो मित्रांनो. तुम्हाला जर याबद्दल माहिती हवी असेल किंवा तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर त्यासाठी मी तुम्हाला हा व्हॉट्सॲप नंबर देतो. म्हणजे तुम्हाला आमची वर्कआउटची बॅच सकाळची कशी जॉईन करायची त्याची माहिती तुम्हाला ह्या व्हॉट्सॲप नंबरवर मला देता येईल. तर एकदम नाममात्र फी घेऊन आम्ही तुम्हाला वर्कआउट देऊ शकतो. त्यासाठी तुम्ही मला ह्या व्हॉट्सॲप क्रमांकाला नक्की मेसेज करा. फक्त महत्त्वाचं लक्षात ठेवा मित्रांनो, तुम्हाला सकाळी खूप लवकर उठावं लागेल, कारण वर्कआउटची जी बॅच आहे ती आहे सकाळी साडेपाच ते साडेसहा. एकच दिवस तुम्हाला सुट्टी मिळेल रविवारची. हे झालं मित्रांनो फिटनेस संबंधी. आपण आता पुन्हा आपल्या गणिताकडे येऊया. समजून घेणार आहोत मित्रांनो पुढचं एक उदाहरण जे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. उदाहरणाचा टाईप तोच आहे मित्रांनो, फक्त थोडंसं चेंज केलंय. आणि चेंज जरी झाला मित्रांनो तरी अजिबात घाबरायचं कारण नाही. कारण बघा इथं मित्रांनो, सहा दशांश चिन्ह आठ गुणिले शून्य दशांश चिन्ह चार दोन छेदस्थानी आहे शून्य दशांश चिन्ह सहा चार गुणिले शून्य दशांश चिन्ह तीन पाच. हे सोडवायचं तर माहिती आहे सर्वांना. या पद्धतीचं उदाहरण सुद्धा कसं सोडवायचं हे आत्ताच मी समजावून दिलं. मध्ये फक्त इथं भागाकाराचं चिन्ह आलं, हे जास्त महत्त्वाचं लक्षात ठेवा. जेव्हाही दोन अपूर्णांक दिले असतात मित्रांनो, त्याच्यामध्ये भागाकार असतो तेव्हा त्याचं रूपांतर आपण गुणाकारात करू शकतो. पण हे गुणाकारात करताना काय करावं लागतं, पहिला जो अपूर्णांक आहे तो तसाच ठेवा, दुसऱ्या अपूर्णांकाचा गुणाकार व्यस्त करा. गुणाकार व्यस्त म्हणजे काय करायचं, तर छेदाची संख्या अंशस्थानी न्यायची आणि अंशाची संख्या छेदस्थानी न्यायची, बरोबर. तर आपण पहिला जो अपूर्णांक आहे तो तसाच ठेवू, शून्य दशांश चिन्ह बेचाळीस, बरोबर. आणि त्याच्यापेक्षा पुढे जाऊन एक पायरी का काढूनच टाकू आपण. हे जे दशांश चिन्ह आहे ना ते दशांश चिन्ह काढूनच डायरेक्ट लिहू आपण. अडुसष्ट गुणिले बेचाळीस, बरोबर, छेदस्थानी चौसष्ट गुणिले पस्तीस. अजून जास्त सोपं झालं की नाही आता. याच्या पुढे आपल्याला ही संख्या लिहायची, हा पूर्णांक लिहायचा आहे, पण इथं भागाकार आहे ना, मग गुणाकारात रूपांतर करा आणि अंश आणि छेदामध्ये आदला बदल करा. तर हे हा अंश होईल आता आठ गुणिले बहात्तर गुणिले पंधरा, छेदस्थानी सतरा गुणिले चोवीस अशा पद्धतीने. आता मला सांगा, इथं गुणाकार चिन्ह आहे, याचा अर्थ हे सुद्धा एकमेकाला गुणता आणि हे सुद्धा एकमेकाला गुणता, हे डायरेक्ट असं सरळ करून टाकलं तरी चालतंय, बरोबर. म्हणजे पुन्हा एकदा आपण जे रूपां जे गणित आपण पहिल्यांदा शिकलो, सुरुवातीला आपण जे उदाहरण सोडवायचं शिकलो ना मित्रांनो, त्याच टाईपचं ते तयार होईल. आता हा भागाकार करूया पहिल्यांदा, कसा होईल बघा. हे बघा, आठ ने चौसष्ट, आठ एके आठ, आठ आठ चौसष्ट, बरोबर. त्यानंतर आपण इथं पस्तीस आणि पंधरा किंवा बघा चोवीस एके चोवीस, चोवीस दोन्ही बेचाळीस, बरोबर. त्यानंतर सतरा एके सतरा, सतरा चौक अडुसष्ट असं होईल. त्यानंतर पस्तीस आणि बहात्तर किंवा पाचने भाग देऊ बघा, पाच त्रिक पंधरा होतील, पाचा साते पस्तीस. आणि त्यानंतर मित्रांनो आठ नवे बहात्तर होतं बघा, आठ एके आठ, आठ नवे बहात्तर, बरोबर. आता छेदस्थानी सात राहिला आहे, अंशस्थानी चार दोन नऊ तीन राहिला, सातने कोणाला एकाला भाग जात नाही, म्हणजे या सर्वांचा गुणाकार करून मग सातने भाग द्यावा लागेल. पण त्याच्यापेक्षा सोपं जाऊया मित्रांनो. बघा चोवीस एके चोवीस, चोवीस दोन्ही बेचाळीस केलं तर आपण हे थोडंसं आपण काढून टाकू बघा, चोवीस दोन्ही बेचाळीस होते, बेचाळीस तसेच ठेवू आणि चोवीसही तसेच ठेवू, म्हणजे भाग दिलाच नाही असं समजू. आता सातने बेचाळीसला भाग देऊन घेऊ, सात एके सात, सात सकून बेचाळीस होतील, बरोबर. आणि सहा एके सहा, सहा चौक चोवीस, झालं की नाही. आता आता हे चारने या चारला भाग जाईल, चार एके चार, चार एके चार, तर उरलं काय फक्त नऊ आणि तीन एवढंच उरलं, नऊ त्रिक सत्तावीस, बरोबर. सत्तावीस हे उत्तर मिळालं मित्रांनो आपल्याला. आता यामध्ये दशांश स्थळं सोडायची का शून्य वाढवायचा की आहे तसंच उत्तर ठेवायचं, एवढाच काय प्रश्न राहिला आपला. मग त्यासाठी काय करावं लागेल, दशांश स्थळ अंशस्थानी आणि छेदस्थानी किती आहे ते चेक करावं लागेल. आता हा अंश आहे, लक्षात ठेवा मित्रांनो, हा अंश आहे, इथं अंशस्थानी घेतलं ना गुणाकार व्यस्त केल्यावर, म्हणजे हा अंश आणि हा अंश पकडावा लागेल, हा छेद आणि हा छेद पकडावा लागेल. बघा इथं एक दशांश स्थळ आहे, इथं दोन आहे, दोन आणि एक तीन होतील, तीन आणि दोन पाच आणि दोन सात आणि एक आठ, अंशस्थानी आठ दशांश स्थळ आहे. छेदस्थानी किती आहे, दोन आणि दोन चार आणि दोन सहा आणि दोन आठ, छेदस्थानी सुद्धा आठ दशांश स्थळ आहे. अंशस्थानी आणि छेदस्थानी सारखीच दशांश स्थळं जर असली तर उत्तर जे आहे तेच याचं उत्तर असणार मित्रांनो, उत्तरात बदल करायचा नाही. पुन्हा एकदा सांगतो, अंशस्थानी दशांश स्थळं जर जास्त असले छेदापेक्षा तर अंशस्थानी किती जास्त आहे छेदापेक्षा तेवढी दशांश स्थळं उत्तरात सोडायची. छेदस्थानी जर दशांश स्थळं जास्त असली अंशापेक्षा तर अंशापेक्षा किती दशांश स्थळं जास्त आहे तेवढे पाहायचं आणि तेवढे शून्य उत्तरात वाढवायचे. आणि अंशस्थानी आणि छेदस्थानी जर दशांश स्थळं सारखीच असली मग मात्र जे उत्तर आलं तेच फायनल, त्यामध्ये शून्यही ठेवायची गरज नाही आणि दशांश चिन्ह सुद्धा द्यायची गरज नाही. तर चला मित्रांनो, माझी अशी अपेक्षा आहे की ज्या टाईपचा प्रश्न मी तुम्हाला समजावून दिला हे तुम्हाला आवडला असणार. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, उदाहरण सोडवण्याची ही पद्धत आवडली असेल, महत्त्वाचं दशांश अपूर्णांकाचा भागाकार कसा करावा याची ट्रिक तुमच्या लक्षात आली असेल मित्रांनो, तर आपल्या ह्या व्हिडिओला पहिल्यांदा लाईक करून टाका मित्रांनो. तुम्हाला गणितासंबंधी असेच महत्त्वाचे व्हिडिओ जर पाहिजे असतील अजूनही तर मी इकडून व्हिडिओ दिल्याबरोबर तुम्हाला तो पोचला पाहिजे की नाही, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्यांचा कोणाचा चॅनल सबस्क्राईब करायचा राहून गेला असेल त्या सर्वांनी आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि अजून एक महत्त्वाचं मित्रांनो, तुमच्याही मित्रांना जर या प्रकारची उदाहरणं सोडवण्यामध्ये अडचण येत असेल, अपूर्णांकाचा भागाकार कसा करावा यासंबंधी अडचण येत असेल तर तुमच्या मित्रांना देखील हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. वर्कआउटच्या सकाळच्या बॅचला ज्यांनाही जॉईन व्हायचं असेल साडेपाच ते साडेसहा, लहानांपासून मोठ्यांपर्यंत कुणीही जॉईन होऊ शकतं. नाममात्र फी घेऊन तुम्हाला वर्कआउटची बॅच जॉईन करता येईल मित्रांनो. त्यासाठी मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये व्हॉट्सॲप नंबर दिला आहे, त्या व्हॉट्सॲप नंबरला मेसेज पाठवायला विसरू नका. म्हणजे मित्रांनो तुम्हाला ही बॅच कशी जॉईन करता येईल याची माहिती मला तुम्हाला देता येईल. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. दशांश अपूर्णांकाचा भागाकार कसा करावा या संबंधीची तुमच्या मनामध्ये अजूनही काही शंका राहिली असेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरायचं नाही. त्या शंकेचं मी त्या ठिकाणीच उत्तर देण्याचा प्रयत्न करीन. लवकरच भेटूया मित्रांनो अशाच एखाद्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.